गोल्ड मॉनिटायझेशन योजनेचे भवितव्य काय? आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोन्याच्या भावाने ऐतिहासिक उच्चांकी पातळी गाठली आहे. गेल्या आठवड्यामध्ये सोन्याचा भाव प्रति औंस तीन हजार एकशे अठ्ठावीस डॉलरवर गेला. अमेरिकेकडून जादा आयात शुल्काची आकारणी होण्याच्या शक्यतेमुळे बाजारपेठेमध्ये अनिश्चिततेचे वारे हे अगोदरपासूनच निर्माण झाले होते. दोन एप्रिल पासून अमेरिकेने वाढीव आयात शुल्क लागू केल्यामुळे शेअर बाजार देखील कोसळला. त्यामुळे गुंतवणूकदार सुरक्षित पर्याय असलेल्या सोन्याकडे वळत आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोन्याचा भाव हा सातत्याने वाढत आहे. यामुळे मार्च अखेर संपलेली तिमाही ही एकोणीसशे शहाऐंशी नंतरची सर्वाधिक भाववाढ करणारी ठरली आहे. या वर्षभरामध्ये सोन्याच्या भावामध्ये जवळपास अठरा टक्के वृद्धी झाली आहे. मागच्या वर्षभरामध्ये सोन्याच्या भावामध्ये सत्तावीस टक्के वाढ झाली होती. आंतरराष्ट्रीय वायदे बाजारामध्ये सोन्याचा भाव वधारत आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अनेक देशांवर समान आयात शुल्क आकारणी दोन एप्रिल पासून सुरू करण्याची लागू करण्याची घोषणा केली होती. या घोषणेपासूनच शेअर बाजार धरणीकंप झाला. तसेच वाहन उद्योगांवरील आयात शुल्क आकारणी तीन एप्रिल पासून सुरू झाली. यामुळे अमेरिकेमध्ये महागाईमध्ये वाढ होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. तसेच याचा फटका अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेलाही बसण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. त्यामुळे जगभरातील भांडवली बाजार हे हादरले आहेत. आगामी काळातही सोन्यातील ही तेजी कायम राहील असं दिसतं. गोल्डमॅन एक्सने अमेरिकेतील मंदीची शक्यता व्यक्त केली असून युरोपियन मध्यवर्ती बँकेकडून प्रत्येकी दोन वेळा व्याजदर कपात केली जाईल असा आधीचा अंदाज होता. आता प्रत्येकी तीन वेळा व्याजदर कपात होईल अशी शक्यताही व्यक्त केली गेली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर सार्वभौम सुवर्ण रोख योजनेमागे केंद्र सरकारने जीएमएस म्हणजेच गोल्ड मॉनिटायझेशन स्कीम ही आता बंद केली आहे. या योजनेअंतर्गत मध्यम आणि दीर्घ मुदतीच्या ठेवी घेण्याचे सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस पासून थांबवण्यात आले आहे. नोव्हेंबर दोन हजार पंधरा मध्ये जीएमएस चा शुभारंभ करण्यात आला होता. ग्राहकांनी या योजनेअंतर्गत आपले सोने विकावे किंवा बँकांमध्ये ठेवावे. त्याद्वारे हे सोने औपचारिक अर्थव्यवस्थेमध्ये विलीन होईल. त्यामुळे सोन्याची आयात कमी होऊन त्यावर खर्च होणारी परकीय गंगाजळी वाचेल आणि परिणामी चालू खात्यावरील तूट कमी होईल असे सर्व हिशेब होता. देशात लाखो लोकांकडे सोनं पडून असतं. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या संस्था आणि ट्रस्टकडेही सोनं असतं. यापैकी काही साठा जीएमए कडे असतो. पूर्वी देखील गोल्ड डिपॉझिट स्कीम किंवा सुवर्ण ठेव योजना होती. याचेच रूप म्हणजे जीएमएस. या योजनेमध्ये एक ते तीन वर्ष मुदतीच्या म्हणजेच अल्प मुदतीची पाच ते सात वर्षांची मध्यम मुदतीची सरकारी ठेव योजना होती. याप्रमाणे बारा ते पंधरा वर्षांची दीर्घकालीन ठेव योजना होती. ही ठेव किमान दहा ग्रॅम सोन्याच्या स्वरूपामध्ये लगड, नाणे आणि फक्त मौल्यवान खडे आणि इतर धातूंचा अपवाद करता बनवलेले दागिने ठेवणे गरजेचे होते.
कमाल मर्यादा कोणतीही नव्हती. आंतरराष्ट्रीय लीज दर, अन्य खर्च आणि एकूण बाजारातील वातावरण विचारात घेऊन या सुवर्ण ठेवींवर किती व्याज द्यायचे हे ठरवण्याचे स्वातंत्र्य बँकांना होते. मध्यम आणि दीर्घकालीन ठेवींवरील व्याज मात्र सरकार ठरवत होतं. अर्थात त्याबाबत रिझर्व्ह बँकेशी चर्चा केली जात होती. मध्यम मुदतीच्या रोख्यांवर सव्वा दोन टक्के आणि दीर्घकालीन रोख्यांवर अडीच टक्के व्याज दिले जाते. आता केंद्रीय अर्थ खात्याने अल्पकालीन ठेव योजना म्हणजेच गोल्ड मॉनिटायझेशन स्कीम थांबवण्याचे ठरवले आहे. अर्थात जी एम एस बंद झाली. याचा अर्थ विद्यमान मध्यम आणि दीर्घ मुदतीच्या सरकारी ठेवींवर याचा कोणताही परिणाम होणार नाही. त्यांची मुदत संपेपर्यंत त्या चालू राहतील. सोन्याच्या भावातील चढउताराचा किती वेगवेगळ्या स्तरांवर परिणाम होतो हे दिसत आहे. नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत जी एम एस योजनेअंतर्गत एकतीस हजार एकशे चौसष्ट किलो सोने हे जमा झाले होते. त्यापैकी सात हजार पाचशे नऊ किलो सोने अल्पमुदत ठेवीच्या रूपाने, नऊ हजार सातशे अठ्ठावीस किलो मध्यम मुदतीच्या ठेवीमध्ये आणि तेरा हजार नऊशे सव्वीस किलो हे दीर्घकालीन ठेवींकडे आकर्षित झाले होते. जी एम एस मध्ये पाच पॉईंट सहाशे त्र्याण्णव ठेवीदारांनी भाग घेतला. दोन हजार सोळा सतरा आणि सतरा अठरा या वर्षामध्ये एक हजार एकशे चौतीस किलो सोने या योजनेअंतर्गत जमा झाले होते. शिवाय मंदिरे, विश्वस्त संस्था, mutual fund, gold E T F आणि कंपन्या आणि पेढ्या यांच्याकडून दहा हजार आठशे बहात्तर किलो सोने जी एम एस अंतर्गत गोळा झाले होते. गेल्या जवळपास सुमारे सव्वा वर्षामध्ये सोन्याचा भाव दहा ग्रॅमला जे त्रेसष्ट हजाराच्या आसपास होते ते आता त्र्याण्णव हजाराच्या पुढे गेले आहे. म्हणजेच आता त्याच एक्केचाळीस टक्क्यांची वाढ झाली आहे. येत्या काळामध्ये ट्रम्प यांनी आणखीन काही घातक आर्थिक धोरणे आणली तर सोन्याच्या भावांवर तसेच शेअर बाजारावर देखील याचा परिणाम होईल. अशा वेळी केंद्र सरकारला सुवर्ण ठेव योजनेचा देखील आमूलाग्र फेरविचार करणे भाग पडेल.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.